लग्नानंतर थेट मतदान केंद्रावर जाऊन नववधूने लोकशाहीला मानाचा मुजरा देत नववधूने बजावला लोकशाहीचा पहिला हक्क. आज सर्वत्र निवडणूक आहेत. मौजे सावर्डे, तालुका तासगाव येथे सोनाली सुधाकर माने हिच्या लग्नाचा आनंदोत्सव सुरू असतानाच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका ह्या पार पडल्या. अक्षदा पडल्यानंतर सप्तपदी होण्याआधीच सोनालीने थेट मतदान केंद्र गाठून आपला मतदानाचा हक्क बजावला. नववधूच्या वेशात मतदान करून तिने लोकशाही प्रती आपली जबाबदारी दाखवून दिलेली आहे. लग्नाचा आनंद बाजूला ठेवून लोकशाहीप्रती कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या या नववधूच्या कृतीने गावात तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. मतदान हे प्रत्येक नागरिकाचे पवित्र कर्तव्य आहे, हा संदेश तिने आज आपल्या कृतीमधून दिलेला असून तरुण पिढीसाठी ही प्रेरणादायी बाब ठरत आहे.